श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. वैदिक कॅलेंडरनुसार दर महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थी आणि शुक्ल पक्षाच्या तिथीला व्रत पाळले जाते. एकदंत संकष्टी चतुर्थी ज्येष्ठ महिन्यात साजरी केली जाते. या दिवशी भक्त महादेवाचे पुत्र भगवान गणेशाची पूजा करतात आणि उपवास करण्याचे व्रत घेतात. अशा परिस्थितीत एकदंत संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशाला कसे प्रसन्न करायचे ते आता आपण जाणून घेणार आहोत. संकष्टी चतुर्थीचा उपवास भगवान गणेशाला समर्पित आहे. असे मानले जाते की या दिवशी बाप्पाची पूजा करून आणि या चालिसाचे पठण केल्याने व्यक्तीची सर्व प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. एकदंत संकष्टी चतुर्थी दोन हजार पंचवीस तारीख आणि वेळ. पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला उपवास केला जातो. एकदंत संकष्टी चतुर्थी ही ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. या दिवशी योग्य विधीसह गणपतीची पूजा केली जाते. तसेच या दिवशी शुभकार्य केल्याने व्यक्तीला बाप्पाचा आशीर्वाद मिळतो. याशिवाय एकदंत संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश चालिसा पठण केल्याने करिअर आणि व्यवसायात प्रगती होण्यास मदत होते आणि प्रलंबित कामे पूर्ण होण्यास देखील मदत होते. एकदंत संकष्टी चतुर्थी कधी असते? वैदिक कॅलेंडरनुसार ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी म्हणजेच एकदंत संकष्टी चतुर्थी तिथी सोळा मे रोजी पहाटे चार वाजून दोन वाजता सुरू होईल. ही तारीख सतरा मे रोजी सकाळी पाच वाजून तेरा मिनिटांनी संपेल. उदयतिथीनुसार सोळा मे रोजी एकदंत संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाईल. या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री दहा एकोणचाळीस वाजता असेल. एकदंत संकष्टी चतुर्थीला पूजेच्या वेळी गणेश चालिसाचा पाठ करावा. धार्मिक श्रद्धेनुसार या चालिसा पठण केल्याने व्यवसायात वाढ होते, तसेच सर्व कामामध्ये यश मिळते. तर चला जाणून घेऊया गणेश चालिसा. गणेश चालिसा दोहा. जय गणपती सद्गुण सदैव, कविवर बदन कृपालु, विघ्नहरन मंगल करन, जय जय गिरिजालाल. चौपाई. जय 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 गणपती गणराजू, मंगल भरन करन शुभ काजू, जय गजबदन सदन सुखदाता, विश्वविनायका बुद्धी विदाता.
वक्रतुंड शुचि सुपुट सुहावना. तिलक त्रिपुंड भाल मन भावन. राजत आणि मुक्तन उर माला. स्वर्ण मुकुट शिर नयन विशाला. पुस्तक आणि कुठार त्रिशूलम. मोदक भोग सुगंधित फुलम. सुंदर पीतांबर तन साजित. चरण पादुका मुनिमन राजित. धनी शिव सुवन षडानन भ्राता. गौरी लालन विश्व विख्याता. रिद्धि सिद्धि तव संवर सुधारे. मूषक वाहन सोहन द्वारे. कहो जन्म शुभ कथा तुम्हारी. अति शुचि पावन मंगलकारी. एक समय गिरिराज कुमारी. पुत्र हेतु तप कीन्हा भारी. बारो यज्ञ जब पूर्ण अनुगा. तब पूछ तुम धरि द्विज रूपा. अतिथि जानि एके गौरी सुखारी. बहुविधि सेवा करी तुम्हारी. अति प्रसन्न हवे तुम वर दीन्हा. मातृ पुत्र हित जो तुम कीन्हा. मिलही पुत्र तुहि बुद्धि विशाला. बिना गर्भ धारण यहि काला. गणनायक गुण ज्ञान निधाना. पूजित प्रथम रूप भगवान. अस कहि अंत दर्शन रूप हरि. पालना पर बालक स्वरूप ह्वै. बनि शिव रुदन जबहि तुम ठाना. लखि मुख सुख नहीं गौरी समाना. सकल मगन सुख मंगल गवाही. नाभ ते सुरन सुमन वर्षवाही. शंभु उमा बहु दान लुटावही. सुर मुनि जन सुत देखन आवही. लखि अति आनंद मंगल साजा. देखन भी आए शनि राजा. निज अवगुण मुनि शन मन नाही. बालक देखन चाहत नाही. गिरिजा कछु मन भेद बढ़ायो. उत्सव मोर न शनि तुहि बाह्यो. कहत लगे शनि मन सुकुचाई. का करिहौं शिशु मोहि दिखाई. नहीं विश्वास उमा उर भयउ. शनि सो बालक देखन कह्यउ. बदतहि शनि दृग को न प्रकाशा. बालक सिर उडि गयो आकाशा. गिरजा गिरी विकल ह्वै धरनी. सो दुख दशा गयो नहीं वरनी. हाहाकार मच्यो कैलाशा. शनि कीन्हो लखि सुत को नाशा. तुरत गरुड़ चढ़ि विष्णु सिधायो. काटि चक्र सो गज सिर लाए. बालक के धड़ ऊपर धार्यो. प्राण मंत्र पढ़ि शंकर डार्यो. नाम गणेश शंभु तब कीन्हे. प्रथम पूज्य बुद्धि निधि वर दीन्हे. बुद्धि परीक्षा जब शिव कीन्हा. पृथ्वी कर प्रदक्षिणा लीन्हा.
चले षडानन बरमी बुलाई. रचे बैठ तुम बुद्धि उपाई. चरण मातु पितु के धर लीन्हे. तिनके साथ प्रदक्षिणा कीन्हे. धनी गणेश कहि शिव हिये हर्षे. नभ ते सुरन सुमन बहु बरसे. तुमरी महिमा बुद्धि बढ़ाई. मैं मतिहीन मलिन दुखारी. करहु कौन विधि विनय तुम्हारी. भजत राम सुंदर प्रभु दासा. जग प्रयाग ककरा दुर्वासा. अब प्रभु दया दीना पर कीजिए. दोहा. श्री गणेश यह चालीसा पाठ करे कर ध्यान. नित नव मंगल गृह बसे लहे जगत सन्मान. संबंध अपने सहस्त्र दश ऋषि पंचमी दिनेश. तुरंत चालीसा भयो मंगल मूर्ती गणेश. अशा तऱ्हेने मित्रांनो, ही गणेश चालीसा पाठ करा आणि ध्यान करा. तुमचे घर नेहमीच शुभ्रतेने भरलेले राहो आणि आपल्याला जागतिक सन्मान मिळो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.